अभिमानाने आज उंच आकाशी लहरतो तिरंगा, अभिमानाने आज उंच आकाशी, उजळून सारे रंग त्याचे, उजळून सारे रंग त्याचे, प्रणाज एक मुकाशी, प्रणाज एक मुकाशी. जगण्या शिकण्याचा अधिकार दिला मजला ज्याने आज, जगण्या शिकण्याचा अधिकार दिला मजला ज्याने आज, संविधानाचा करते आदर, संविधानाचा करते आदर. माझे पहिले वंदन त्या मातृभूमीला जिच्या माझे पहिले वंदन त्या मातृभूमीला जिच्या कुशीत अनेक क्रांतिकारांनी जन्म घेतला. माझे दुसरे वंदन त्या तिरंग्याला जो भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा खरा साक्षीदार आहे. माझे तिसरे वंदन शिव छत्रपतींना ज्यांनी स्वराज्याची मील वीर मातीच्या कणाकणामध्ये आणि प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये रुजवलं. आज आपला आनंदाचा, उत्साहाचा, स्वाभिमानाचा दिवस म्हणजेच सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन.
प्रत्येक भाषण ना रेकॉर्ड कर. संपलं की बंद कर, अं, पुन्हा चालू कर. चालू आहे आता.
दीडशे वर्ष गुलामगिरी करणार दीडशे वर्ष राज्य करणाऱ्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत भूमीला मुक्त करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या संसाराची राख रांगोळी करून भारताच्या अग्निकुंडात प्राणाची आहुती दिली.
असंच धर. कॅमेरा.
अरे बाबासाहेब ने कलम उठाई तो संविधान बन गया. अरे बाबासाहेब ने कलम उठाई तो संविधान बन गया. इस संविधान की ताकत तो देखो यारो, इस संविधान की ताकत तो देखो यारो. आज चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. आज चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. स्वातंत्र्यवीरांना करून शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करून शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागामुळेच तर भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागामुळेच तर भारत बनला महान. जो शराब पीता है उसे हम शराबी कहते हैं, जो शराब पीता है उसे हम शराबी कहते हैं, जो मौत से ना डरे जिसके माथे पर तिरंगा हो उसे हम हिंदुस्तानी कहते हैं, उसे हम हिंदुस्तानी कहते हैं. कर चले हम फिदा जाने ओ तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. असं विश्वासाने म्हणत स्वातंत्र्यासाठी सर्वोच्च समर्पण केलेली पिढी हळूहळू स्वराज्य पटलावर निस्तांगत झाली. आणि आणि नव्या पिढीचा नवा जोश कसा आहे याकरिता स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली. मित्रांनो मित्रांनो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली. कारण कारण ते तुम्हाला माहीतच असेल, कारण की स्वराज्यानंतर स्वराज्य स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल असे देऊ लागले. पण पण हाय रे देवा, पण हाय रे देवा, सत्ता मिळवण्यासाठी पैशाचा स्वार्थ कळसाला पोचला. मला जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं है, भारत कोई जमीन का टुकड़ा नहीं है, जीता जागता राष्ट्र पुरुष है, जीता जागता राष्ट्र पुरुष है. दिल्ली इसका दिल है, दिल्ली इसका दिल है और कन्याकुमारी इसके चरण, दिल्ली इसका दिल है और कन्याकुमारी इसके चरण.
कश्मीर इसका मस्तक है और हिमालय इसका मुकुट. कश्मीर इसका मस्तक है और कन्या कन्याकुमारी इसका मुकुट. मला एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. भारत माता की, भारत माता की.